नमस्कार. वडगाव नजीक असणारा दडसवाडा या ठिकाणी एक तलाव आहे आणि त्या तलावाची दुरुस्ती आहे. जे लिखितचं काम होतं ते अमृत महोत्सवी योजनेअंतर्गत या ठिकाणी दुरुस्तीचं काम मोठ्या प्रमाणावर झालं. या दडसवाड्याच्या बांधावरूनच अगदी jihekathapur योजनेची ही पाईपलाईन या ठिकाणावरून गेली. मात्र त्या पाईपलाईनचं पाणी अद्याप एक थेंबही या तलावात न आल्याचा जो काही विषय आहे तो इथल्या दडसवाडा नागरिकांकडून आपल्याला समजला. या ठिकाणी आझादीचा अमृत महोत्सव साजरा केला, देशात सगळीकडं दिवाळीसारखा हा विषय साजरा केला गेला. मात्र इथल्या लोकांना या ठिकाणी पाणी येऊन पण ते फायद्याचं नसल्याचं या ठिकाणी जे चित्र आहे ते या ठिकाणी जाणवतंय. हे सगळं जे आहे ते अधिकारी या योजनेचं जे काही अधिकारी आहेत, जे काय काम बघणारे अधिकारी आहेत, त्या अधिकाऱ्यांकडून या ठिकाणी अद्याप पाणी सोडलेलं नाही. इथलं जे rotation असेल ते व्यवस्थित लावून या तलावामध्ये अधिकाऱ्यांनी व्यवस्थित पाणी सोडावं अशी अपेक्षा इथले दडसवाड्याचे नागरिक व्यक्त करत आहेत.
मी चंद्रकांत दडस, माजी उपसरपंच वडगाव. मी वडगाव खालचा हा दडसवाडा आहे आणि दडसवाड्याचा हा तलाव आहे. दडसवाड्याचा हा तलावाची दुरुस्ती अमृत महोत्सवी वर्षामध्ये हे झालेली आहे. तर अमृत महोत्सवी वर्षात तलावाची दुरुस्ती झाल्यानंतर ह्याच्यात लपाच्या अधिकाऱ्याकडेच आमची मागणी होती, तुम्ही दुरुस्ती करताय पण ह्याची पाण्याची व्यवस्था करा. पण त्यांनी काय सांगितलं, हे पाटबंधाऱ्याचा विषय आहे आणि पाटबंधारे विभागाकडनं होईल. पण पाटबंधारे विभागाकडनं होत असताना ही जी जिहे कटापूरची योजना आहे आमदार जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून झाली, ती जे पाईपलाईन आमच्या वरूनच गेली, परंतु अधिकाऱ्याच्या नजर चुकीमुळं ती काय तिथं दारं काढलं नव्हतं. तलावा दुसरीकडे आहे म्हणून दुसरीकडे दारं काढलं आणि ते त्याच्यानंतर आम्ही त्याचा पाठपुरावा करून ती दारं काढलेला आहे. पण अद्याप तिथं पाणी आलेलंच नाही आणि आत्तासुद्धा पाणी चालू आहे तरी पाणी आलं नाही. त्याच्यानंतर आमची पूर्वीच तयारी होती की आमदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते इथं तलावाचं अजून कार्यक्रम पाणी आल्यापासून पूजन झालंय, तलाव पाण्याचं पूजन प्रत्येक गावागावाने केलं, पण आपापल्या ओढ्यावरती आपापल्या बंधाऱ्यावरती उभं राहून केलं. आणि तिथं जयकुमार गोरे असं स्वतः असून मो मोठा जंगी कार्यक्रम झाला नाही. पण आमचं नियोजन असं होतं की तलावाचं असं आहे की भरल्यानंतर भरपूर क्षेत्र आहे त्याच्यामध्ये आणि त्याच्यात बोटिंग करून कार्यक्रम करायचा. एक चार पाच बोकडं किंवा वीस दहा बारा बोकडं कापून असं नियोजन करायचं आमचं नियोजन होतं आणि त्या पद्धतीने आमचं ठरलं पण होतं. पण आम्हाला तारीख मिळाली नाही आणि पाणीच अद्याप सुटलं नाही, त्यामुळं ते विषय बाजूला गेला. आता जर पाणी भरलं तर आचारसंहिता संपल्यानंतर आम्ही त्या ताकदीनं आम्ही ते कार्यक्रम करणार आहे.
आता हे जे पाणी दिसतंय ते नेमकं कशाचं पाणी आहे हे तलावातलं?
हे जे पाणी दिसतंय ही पावसाचं पाणी आहे आणि हे सुद्धा पाणी तीन महिने अजून आटू शकत नाही, कारण हे जर आम्ही त्याचं लिकेज काढलेलं आहे, आमदार जयकुमार गोरे यांच्या माध्यमातूनच लिकेज काढलेलं आहे. ते पण लफाच्याच मशिनरी होत्या आणि त्या मशिनरीच्या हस्ते आमदार जयकुमार गोरे भाऊनीच आमच्या विनंतीला मान देऊन ती लिकेज काढलेला आहे. लिकेज काढलेल्या त्या लफाच्या अधिकाऱ्यानं सांगितलेलं आहे, हे दडसवाड्याच्या तलावाचे लिकेज मी जिथनं सर्व्हिस करतोय तिथनं पहिलं आणि शेवटचं असेल अशा पद्धतीचं हे लिकेज निघालेलं आहे आणि त्यामुळं पाणी अजून चार महिने टिकणार आहे. पाणी थोडं दिसते पण अजून ती मे महिन्यापर्यंत आटू शकत नाही.
ह्या तलावाच्या अं, खाली किती क्षेत्र भिजतंय नेमकं?
या तलावाच्या
अंदाजे काय असेल क्षेत्र सगळं?
अंदाजे एक शंभर हेक्टर असेल.
शंभर हेक्टर क्षेत्र. ओके.
नमस्कार, मी दादा साधू धडस. तर या ठिकाणी आपण वडगावच्या जो नजीक दडसवाडा आहे त्या दडसवाड्याच्या या अमृतमहोत्सवी तलावाच्या जवळच आपण या ठिकाणी उभा राहिलेलो आहे. तर या ठिकाणी नामदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या माध्यमातून जी माण तालुक्याला वरदान ठरलेली jihekathapur योजना ही या नजीकच एक किलोमीटरहून गेलेली आहे आणि त्या ठिकाणी या तलावासाठी एक वाल बी या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. परंतु या ठिकाणी अशी परिस्थिती दिसते की पाण्यासाठी जी rotation पद्धत आहे ती नक्की अधिकाऱ्यांनी चालू केला का बंद केला काही समजत नाही. त्या ठिकाणी तरुण मंडळी येतात, एकमेकाचे वादविवाद घालतात. त्यापेक्षा आमचं एकच म्हणणं आहे की ह्या अधिकारी लोकांनी ह्या पाण्याचं जे rotation, या योजनेत जे अडतीस किलोमीटरचं rotation आहे ते rotation बाबा कोणत्या गावाला कशा पद्धतीनं आणि लोकांनी लोकांमध्ये वाद न होता सर्व लोक आपलेच बंधुभाव आहेत आणि हे पाणी चांगल्या गोष्टीसाठी आणलं आहे. त्याच्यामुळे याच्यातून पाणी हा विषय बाजूला राहून दुसऱ्याच काही घटना घडू नयेत यासाठी अधिकारी वर्गाने स्वतः त्या ठिकाणी येऊन त्या जो वाल आहे तो चालू करावा, बंद करावा. जसं वेळापत्रक त्यांचं काय ठरलेलं असेल त्या पद्धतीने या गावाला बाबा दोन दिवस चार दिवस अशा पद्धतीनं पाणी सोडण्याचा हा जे कार्यक्रम आहे तो सुरू करावा, कारण यातून लोकांचे वाद होऊ नयेत एवढीच आमची अपेक्षा आहे. पाणी हे मिळणारच आहे सर्वांना, परंतु प्रत्येकाची अपेक्षा असते की आज मला मिळतंय का उद्या मिळतंय आणि त्या माध्यमातून एकमेकाला बाचाबाची होतात आणि याचं रूपांतर भांडणात होऊ नये एवढीच आमची या अधिकारी वर्गाकडून अपेक्षा आहे.
ह्या ज्या तलावात पाणी दिसतंय ते पाणी पावसाचं आहे म्हणताय तुम्ही, आणि इथं ती योजना वगैरे इथनं गेलेली आहे पाईपलाईन, त्याचं पाणी नाही का आलं?
पावसाचा आहे. अजून एक टिपका बी ह्या तलावात आला नाही.
बर.
पाणी सोडल्यास सोडलंच नाही तर कसं येईल कुठनं?
हम्म. म्हणजे सोडलं नाही अधिकाऱ्यांनी, सोडलं नाही का?
हा ते कारण सोडलं.
मग ती सोडायला पाहिजे का नाही?
हा सोडाय पाहिजे.
आणि हे जे ही अं, तुमचं ही तलाव आहे ह्याच्या खाली किती रान भिजत असेल सगळं
हा अव ही पग सिंगणापूर रोड पत्र दिसते.
खाली ह्या तलावाच्या जोरावर
हो, ह्या तलावानं आणि ही पट्टर बिस्ती वरली चढावली.
सगळी?
हा पाईपलाईन हे केले ना माणसानं, विहिरीहून पाईपलाईन केलेली आहे.
दिसतं ते बाजू त्या बाजूचं ह्या बाजूचं तलावच
हम्म.
हे तर पाणी सोडावं असं काय वाटतंय का तुम्हाला?
पाणी सोडावंच.
हा.
ह्या तलावात पाणी सोडावं तर माणसं लोकात पोट भरते, नाही तर भरत नाही.
म्हणजे तर पाणी वगैरे ती पाईपलाईन आलेली कोणाकडे आलेली काय?
हा, ते कुठे गेले की जळोबायला तिकडे सोडते, इकडे मागे सोडते, ह्या तलावात अजून काय सोडलं नाही हा अधिकाऱ्यांनी एक टिपका अजून तर पाणी ह्या तलावात आलं नाही.
अधिकाऱ्यांनी.
हे मी निसर्गाचंच काय आलं एवढंच.
हा.
भावना एक नंबर केलं म्हणजे पाणी लोकांची सेवा केली, पाणी सोडलं समजा दुनियेला चांगला आनंद. मी बोकाड कापतो नंदन भाऊच्या नंदनासाठी, तर त्यात टिपका बी आला ना अजून.